आज आम्ही माळवाडी, तालुका पलूस या ठिकाणी आलेलो आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडूनच त्यांच्या ऊसाचं उत्पादन कसं वाढलं ते. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा प्लीज.
माझं नाव जुबेर सिकंदर तांबोळी, राहणार माळवाडी. सर, ॲक्च्युली आपण प्री प्लॅन्ड केरॉन टेक्नॉलॉजी आपण गेली कित्येक वर्षापासून, 4 ते 5 वर्षापासून वापरत आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये आपण 4.5 फुटी सरी सोडून ऊस लागण केल्यापासून केरॉन टेक्नॉलॉजी वापरत आलेलो आहोत.
अच्छा, बरं.
ॲव्हरेज इथं आसपासच्या परिसरामध्ये जर गेलं आपण तर 40-50, जास्तीत जास्त आतापर्यंत 60-65 पर्यंत.
अच्छा, म्हणजे कॉमन सरासरी 40 ते 50 निघते, कारण हा एरिया पाहतोय आपण थोडासा खराब आहे वगैरे, जे बाजूची पण ऊसं पाहतोय. बरं, आता ह्या क्षेत्रामध्ये तुमचं ऊसाचं उत्पादन किती वाढतंय, तुम्हाला किती निघतंय?
याच्यामध्ये भागामध्ये जर बघितला तर आपला 1 नंबरचा प्लॉट आहे हा.
हां.
याच्यामध्ये ॲव्हरेज आपण सर्वसाधारणपणे 80 अबोव, 80 ते 85 हां.
80 प्लस होऊ शकतं. ठीक आहे, मग आता 80 तर 100% निघणारच आहे.
80 टनाच्या वरचं आमचं नियोजन आहे.
अच्छा.
सर, एकंदरीत ऊसाची जाडीबद्दल सांगायला गेलं तर आपण तुमच्या डोळ्याच्या समोरच आहे सर.
हां.
1 इंचच्या वर आपला हा एक एक कांडीचा असा हा, एक एक पेरा आहे.
पेरा आहे. अच्छा, शिवाय वाडं पण हिरवगार आहे.
35 कांडीच्या वरती हा प्लॉट गेलेला आहे सर आणि सगळ्यात एक चांगलं बेनिफिट होते त्याचं, येणाऱ्या कोंबड्या ज्या आहेत त्या सर्वसाधारण कोंबड्यांपेक्षा नक्कीच जाडस आणि
सध्या गेलेला आहे. हां, जे पाहतोय आपण इथं की ऊसाचे वॉटरशूट आहेत, हे पण खूप मोठे आहेत, जे पाहतोय आपण इथं आता. त्याच्यावर मातीमध्ये तुम्हाला काय बदल जाणवला, जरा दाखवता मातीमधला बदल?
सर, आता याच्यामध्ये आपल्या डोळ्याच्या समोर आहे हा पाऊस पडून झाल्यानंतर 15 दिवसाचा प्लॉट आहे.
हां.
या मातीमध्ये जो हा नरमाई आहे, याच्यामध्ये जी गादी तयार झालेली आहे.
हां. अच्छा अच्छा, म्हणजे माती एकदम सुटसुटीत आहे.
सुटसुटीतपणे आहे, हाताला चिपकल सुद्धा लागत नाही आहे का बघा.
हां, एकदम माती सुटसुटीत आहे.
आपलं उत्पादन घेतलं तर 20 ते 25 टनाच्या आसपास आपलं उत्पादनामध्ये वाढ होते सर.
अच्छा, 20 ते 25 टन जरी पकडलं तरी सरासरी एक 60 ते 75 हजार एवढा तुम्हाला फायदा त्याचा होऊ शकतो. बरं, रासायनिक खताचा किती खर्च केला तुम्ही?
रासायनिक खताचा ॲव्हरेज जर आपण काढलं तर 20 ते 25 हजार रुपयाच्या आसपास आपला खर्च आहे याच्यामध्ये.
एकरी?
एकरी.
टोटल?
टोटल.
म्हणजे केरन टेक्नॉलॉजी, ओरिकेन वगैरे सगळा संपूर्ण खर्च?
संपूर्ण.
संपूर्ण खर्च तुमचा 25,000 रुपये आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आज 80 टनाचं 80 प्लस एवढा ॲव्हरेज भेटतंय.
हो सर.
अच्छा, तर मग हे केरनचं तंत्रज्ञान वापरून तुम्ही तुमच्या पिकावरती समाधानी आहात का?
भरपूरच सर, त्याच्यामुळे तर आम्ही गेली 3 ते 4 वर्षापासून आपण कसं सातत्याने केरॉन.
अच्छा, म्हणजे बरेच असे शेतकरी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये की त्यांच्यापर्यंत अजून हे प्रोडक्ट पोहोचलेलं नाही, तर त्या अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल?
आम्ही एकदा नक्कीच सांगू इच्छितो, तुम्ही उसाला जर ट्राय करत असाल तर तुम्ही एकदा नक्की पाहून आणि आवर्जून पाहून बघा, याच्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट तुम्हाला दिसून येतील.
अच्छा, ओके. तसेच इथं मुकादम आहेत ऊस तोडणारे, तुम्ही ऊस तोडता ना? हा, तर ऊस तोडताना तुम्हाला काय अनुभव आलेत?
ऊस आहे चांगला आहे.
हां.
ऊस माझ्या मध्ये 85 का 90 टन ऊस निघते एकराला.
अच्छा, म्हणजे शेतकरी मालक स्वतः बोलतात की 80+ होईल, पण तुमचा अंदाज आहे की 90 टनापर्यंत जाईल.
90 टनाचा अंदाज आहे.
अंदाज आहे.
हा.
बरं, ऊस तोडताना वगैरे तुम्हाला काय जाणवते?
ऊस तोडताना ऊस जाडीला आहे.
अच्छा.
हा.
ऊसामध्ये दशी पाहायला भेटली का तुम्हाला?
नाही.
नाही, म्हणजे असा भरीव ऊस आहे.
हा, भरीव.
ठीक आहे, जरा दाखव थोडासा तो पण, जरा बघूया आपण ऊस कसा भरीव आहे तो. ठीक आहे, बघा मित्रांनो, ऊसामध्ये दशी वगैरे बिलकुल नाही अजिबात आणि खूप चांगला असा ऊस जाडीला पण इथं बनलेला आहे. अच्छा, तर तुम्ही तुमच्या ऊस पिकाबद्दल जी काही माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून तुम्हा सर्वांचं इथं आभार करतो. धन्यवाद.
धन्यवाद.